चला, आज आपण वालावलच्या लक्ष्मीनारायण मंदिरावर एक नजर टाकूया. हे मंदिर आहे ना कोकणात कुडाळच्या अगदी जवळ, साधारण 10-12 किलोमीटरवर. खूप जुनं, सुंदर आणि महत्वाचं देऊळ आहे बरं का. आणि इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे याला कोकणचं दक्षिण पंढरपूर असंही म्हणतात. आता हे का ते आपण पुढे बघूच. तर या मंदिराविषयी तीन मुख्य गोष्टी लक्षात ठेवूया. पहिलं म्हणजे याची ओळख आणि जागा. हे आहे वालावल गावातलं लक्ष्मीनारायण मंदिर, कोकणातलं एक फेमस देऊळ, ज्याला दक्षिण पंढरपूर म्हणूनही ओळखलं जातं. दुसरं म्हणजे याची वास्तुकला आणि इतिहास. अहो, हे मंदिर जवळपास 700 वर्ष जुनं आहे आणि ते पण हेमाडपंथी शैलीतलं, म्हणजे चुना वगैरे न वापरता फक्त दगड एकमेकात एकदम फिट बसून बांधलेलं. मंदिरासमोर तुम्हाला मस्त दीपस्तंभ दिसतील, पारंपरिक सागवानी लाकडाचं छप्पर आहे आणि दगडी खांबांवर तर काय सुंदर कोरीव काम आहे. अगदी छताखाली सुद्धा पौराणिक कथांमधल्या लाकडी मूर्त्या आहेत. आणि तिसरं म्हणजे याचं धार्मिक महत्त्व. आतमध्ये लक्ष्मीनारायणाची खूप सुंदर मूर्ती आहे आणि तिथे गेल्यावर एक वेगळीच शांतता अनुभवायला मिळते खराच. विशेष गोष्ट काय माहिती आहे? इथले स्थानिक लोक नारायणालाच विठ्ठल मानतात. त्यामुळे आषाढी एकादशीला ते पंढरपूरला वारीला न जाता इथे वालावलमध्येच मोठा उत्सव करतात. मंदिराच्या बाजूला एक छान तलाव पण आहे, ज्यामुळे अजूनच छान वाटतं. थोडक्यात काय, तर वालावलचं हे लक्ष्मीनारायण मंदिर म्हणजे केवळ एक ऐतिहासिक वास्तू नाहीये, तर ते तिथल्या लोकांच्या श्रद्धेचं आणि त्यांच्या एका खास परंपरेचं प्रतीक आहे.